भारतीय संस्कृतीत अतिशय पवित्र समजला जाणारा श्रावण महिना चालू झाला आहे आणि श्रावण महिना म्हटलं की हिंदू परंपरेनुसार अनेक सण जे आहेत ते श्रावणात येत असतात आणि श्रावणातलाच पहिला सण म्हणजेच नागपंचमी आज आहे. नागपंचमीच्या निमित्ताने ज्या ज्या ठिकाणी महादेवाची मंदिरं आहेत या मंदिरांमध्ये गर्दी पाहायला मिळते. पुण्यात खास नागदेवतेचंच एक मंदिर आहे, ज्या मंदिराला दगडी नागोबा असं नाव आहे. दगडी नागोबा म्हणून हे मंदिर प्रसिद्ध आहे. या मंदिराच्या समोरच मी आत्ता उभी आहे. तुम्ही जर माझ्या मागे पाहिलं तर मंदिर अतिशय सुंदर असं सजवलेलं पाहायला मिळतंय. या मंदिराला जवळपास 200 वर्षांपेक्षा जास्त मोठा इतिहास आहे. 2 दिवसांपूर्वीपासून या ठिकाणी नागपंचमीची तयारी सुरू होती आणि या सगळ्या तयारीनंतर आज पहाटेपासून या ठिकाणी भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी दर्शनासाठी होत असल्याचं पाहायला मिळतंय. अगदीच नावानुसार या मंदिरामध्ये नागदेवतेच्या 2 मूर्त्या आहेत. एक नागाची मूर्ती आहे आणि एक नागिनीची मूर्ती यामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मनोभावे पूजा आणि सेवा या मूर्त्यांची केली जाते. हिंदू धर्मामध्ये नागदेवतेला खूप मोठा इतिहास आहे, परंपरा आहे, खूप मान आहे. त्यामुळेच हे मंदिर जे आहे ते पुण्यामध्ये बांधण्यात आलं होतं. पुण्यातल्या गणेश पेठेच्या अतिशय वर्दळीच्या असलेल्या भागामध्ये हे मंदिर स्थित आहे. काही वर्षांपूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतरचं हे मोठं मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय. त्याआधी या ठिकाणी एका मोठ्या कठड्यावरती या नागनागिनीच्या मूर्ती ज्या होत्या त्या ठेवण्यात आल्या होत्या. या मंदिराच्या ज्या व्यवस्थापक आहेत, सध्या व्यवस्थापन जे बघतात, त्यांच्या ज्या पणजी होत्या त्यांनी जवळपास 1700 ते 1800 सालाच्या मध्ये त्यांनी हे मंदिर बांधलं होतं. त्यांना या ठिकाणी काही साक्षात्कार झाले होते आणि त्यानंतर त्यांच्या स्वप्नात नागदेवता आली होती अशी एक आख्यायिका आहे आणि त्यानुसार या मूर्ती ज्या आहेत त्यानंतर या इथे बांधण्यात आल्या आणि हे मंदिर जे ते आत्ता आपल्याला अशा स्वरूपात असल्याचं पाहायला मिळतंय. या मंदिराच्या भोवती दरच वर्षी खूप मोठ्या प्रमाणात नागपंचमीचा सण साजरा केला जातो. या नागपंचमीच्या सणाला जवळपास 200 वर्षांहून जास्त मोठा इतिहास आहे. पुण्यामध्ये नागदेवतेचं हे एकमेव मंदिर आहे. खरं तर महाराष्ट्रभरात नागदेवतेची खास अशी मंदिरं नाही आहेत, हे एकमेव मंदिर आहे. त्यामुळे या ठिकाणी राज्यभरातून खूप मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते दरवर्षी नागपंचमीच्या दिवशी किंवा नागपंचमीच्या आठवडाभरात दर्शनासाठी येत असतात.
असं आपल्याला पाहायला मिळतं. आत्ता सुद्धा या ठिकाणी भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. विशेष म्हणजे या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर अशा प्रकारे बांधण्यात आलंय की या मंदिराच्या समोर एक महादेवाचं मंदिर आहे. या मंदिरातून रोज सकाळी जे सूर्यकिरण असतात ते थेट नागोबाच्या मूर्तीवर पडतात आणि संध्याकाळी दिवस मावळायच्या वेळेस सुद्धा या ठिकाणी सूर्यकिरण जे आहेत ते नागोबाच्या मूर्तीवर, नागदेवतेच्या मूर्तीवर सूर्यकिरण पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारे हे मंदिर जे आहे ते अतिशय सुंदर पद्धतीने बांधण्यात आलेलं आहे. आपण बघतोय भाविकांची खूप मोठी रांग या ठिकाणी लागली आहे. काही भाविकांशी सुद्धा आपण बोलणार आहोत की ते कधीपासून या मंदिरात येत आहेत. काका, तुम्ही किती वर्ष झाले या मंदिरात येत आहे?
तरी झाले असेल एक 20 एक वर्ष झाले असेल. राहायला जवळ असल्यामुळं नेहमीच येतो इथे.
काय म्हणजे काय मागणार आहात? आज नागपंचमी आहे, कसं वाटतंय मंदिरात आलात सकाळ सकाळ पूर्ण फॅमिली घेऊन आलेला आहात?
हो, छान वाटते. आणि काय मागायचं ते सगळं ते देतच आहे आपल्याला, तर मागण्यासारखं काहीच नाही त्याकडे.
खूप भाविक आहेत या ठिकाणी. ताई, तुम्ही किती दिवसांपासून येताय या मंदिरात?
मी पहिल्यांदाच आले.
पहिल्यांदाच आले. कसं वाटतंय पण मंदिर तुम्ही पाहिलं का आता?
छान.
खूप भाविक आहेत या ठिकाणी. भाविकांची खूप सकाळपासूनच गर्दी असते. आपण बाजूला जरी पाहिलं तरी या संपूर्ण भागाला एक प्रकारे जत्रेचं स्वरूप आलेलं पाहायला मिळतं आणि नेहमीच या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भाविक नागदेवतेचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. नागपंचमीच्या सणाच्या निमित्ताने या ठिकाणी जी जत्रा भरते, या जत्रेमध्ये जवळपास 2-3 दिवस इथे अशाच प्रकारचं एक सगळं धार्मिक पारंपरिक असं सांस्कृतिक वातावरण पाहायला मिळतं. पुणे ही संस्कृतीची राजधानी मानली जाते, त्यामुळे अतिशय संस्कृती जपत सगळेच सण पुण्यामध्ये साजरे केले जातात. तसंच काहीसं वातावरण सुद्धा या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणचे जे विश्वस्त आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. या मंदिराचा नेमका इतिहास काय आहे हे सुद्धा इथल्या विश्वस्तांकडून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. सध्या हे मंदिर जे आहे ते जवळपास 200 वर्षांहून जास्त जुनं आहे आणि इतका प्राचीन इतिहास जो आहे तो अनेक आपल्याला ऐतिहासिक पुस्तकांमध्ये सुद्धा पाहायला मिळतो. त्यामुळे या मंदिराचं नेमकं वैशिष्ट्य काय, इथल्या मूर्त्यांचं वैशिष्ट्य काय आहे हे मंदिराच्या व्यवस्थापकांकडून जाणून घेणार आहोत. दगडी नागोबा मंदिराचं व्यवस्थापन जी पिढी गेल्या 5 वर्षांपासून जे कुटुंबीय पाहतायत त्यांची जवळपास चौथी पाचवी पिढी माझ्याबरोबर आहे. संतोष कडेकर, कडेकर कुटुंबियांनी अनेक वर्षांपासून या मंदिराचं व्यवस्थापन पाहिलंय. सर, आज नागपंचमी आहे, सोहळा आहे, खूप मोठ्या संख्येने आज भाविक आलेले आहेत. मंदिराचा नेमका इतिहास काय?
मंदिर मी संतोष विठ्ठल कडेकर, श्री दगडीनागोबा मंदिर ट्रस्टचा विश्वस्त असून हे मंदिर माझ्या पणजी आजीने, म्हणजे आमची ही तिसरी पिढी आहे. सके 1797ला हे मंदिर दगडात पूर्ण बांधलेलं आहे. त्यांना सई नागोबा देवतांचा साक्षात्कार झाला, त्यामुळे त्यांनी हे मंदिर बांधले त्या टायमाला.
या मंदिरात ज्या दोन्ही मूर्ती आहेत या मूर्तींचं काही वैशिष्ट्य आहे का किंवा इतरांपेक्षा वेगळ्या कशा?
ह्या दोन्ही मूर्त्या पूर्ण दगडी पाषाणात आहे, काळ्या पाषाणात. यांचं मंदिराचं असं वैशिष्ट्य आहे, याच्या गाभाऱ्यातून समोर ऋणमुक्तेश्वराचं दर्शन होतं. तिथं ऋणमुक्तेश्वराच्या याच्यातून पिंडी गाभाऱ्यातून स्त्रींचं दर्शन होतं व सूर्य उगवताना सूर्यकिरणे पिंडीच्या ह्याच्यावर पडतात आणि मावळताना स्त्रींच्या शेपटीवरून जाऊन मावळतात. पुण्याच्या प्राचीनत्वाची ग्वाही देणारं हे मंदिर आहे.
या मंदिरामध्ये वर्षभर नेमके काय काय कार्यक्रम होत असतात, धार्मिक असतील?
वर्षभरात आम्ही जे लोकांना इथल्या आमचा जो परिसर आहे यांना आम्ही सर्प देवताचं किंवा ह्याचं कोणी रक्षण करावं, कोणी विनाकारण मारू नये किंवा काही प्रॉब्लेम झाल्यास तर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यांचं रक्षण करायची कोशिश करतो. आणि वर्षभरात आम्ही इथं दिवाळीला दीपोत्सव करतो, महाशिवरात्राचा उत्सव करतो, नागपंचमीला श्रावण महिन्यात 5व्या दिवशी नागपंचमीचा उत्सव वर्षात करतो.
तुम्ही अनेक वर्षांपासून या मंदिराचं व्यवस्थापन पाहताय, अर्थातच देवाबरोबर तुमची खूप मोठी श्रद्धा आहे. मात्र आपण एका साईडला असंही पाहतो की बरेच नागरिक जे असतात ते नागपंचमीच्या दिवशी नागोबाला म्हणजे जिवंत नागाला दूध वगैरे पाजायला जातात. खरं तर नाग दूध पित नाहीत असंही आपण म्हणतो, तर कोण येतात आणि मग त्याला आपल्या जवळ ठेवतात वगैरे, हे सगळे करणाऱ्या लोक,
नाही, ते अतिशय दुर्दैवी आहे. असं नागांना कुणालाही प्राण्याला असं पकडून आणून त्याला पाजणं हे योग्य नाही आहे. आपण त्याची आपल्या जे धर्मात सांगितले आहे की सर्पाला सुद्धा आपण देव मानतो, आपण त्यांचं इकडं मोठं मंदिर बांधलेलं आहे,
त्यामुळे मग भक्तीच करायची असेल तर मंदिरात येऊन करावी.
मंदिरात येऊन करावी असं.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला खूप छान माहिती दिली. तर आपण बघतोय आज नागपंचमीच्या उत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण दगडी नागोबाचं मंदिर जे आहे ते सजलेलं पाहायला मिळतंय. पहाटेपासूनच नागरिकांची, भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात रांगा बाहेर लागलेल्या आहेत, दर्शनासाठी गर्दी होतीये. आज दिवसभर या भागामध्ये संपूर्ण जत्रेचं स्वरूप या भागाला आल्याचं पाहायला मिळतंय. विविध स्टॉल्स असतील, धार्मिक कार्यक्रम सुद्धा चालू आहेत. त्यामुळे तुम्ही जर हे मंदिर कधी पाहिलं नसेल तर तुम्ही सुद्धा या पुण्यातल्या मंदिराला नक्कीच भेट द्या. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.